राष्ट्रीय काँग्रेस परभणी जिल्हाध्यक्षपदी माजी आमदार अब्दुल्ला खान उर्फ बाबाजानी दुर्राणींची चर्चा जोरात. एक दोन दिवसात होऊ शकते अधिकृत घोषणा. राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या बदलाची चाहूल लागली आहे. नुकतेच काँग्रेसमध्ये प्रवेश करून जिल्हाभर पक्ष संघटन बळकट करण्याच्या मोहिमेत सक्रिय झालेल्या ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्याकडे आता काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाची सूत्रे जाण्याची शक्यता प्रबळ बनली आहे. विश्वसनीय राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार एक दोन दिवसात या पदाबाबतची अधिकृत घोषणा होऊ शकते. माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर परभणी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्षपद रिक्त झाले होते. त्यानंतर संघटनात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्याचे आव्हान पक्षासमोर होते. मात्र दुर्राणींच्या काँग्रेस प्रवेशानंतर जिल्हा काँग्रेसमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. त्यांनी प्रवेशानंतर अल्पावधीतच कार्यकर्त्यांशी संवाद साधून पक्षवाढीसाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे. जिल्ह्यात पुन्हा एकदा काँग्रेसची उभारी. बाबाजानी दुर्राणी यांनी प्रवेशानंतर पाथरी, सोनपेठ, परभणी शहरासह जिल्हाभरात काँग्रेस कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने निवडून आणण्याचे उद्दिष्ट त्यांनी ठेवले आहे. त्यांच्या नेतृत्व शैलीमुळे आणि सर्वसमावेशक कार्यपद्धतीमुळे स्थानिक पातळीवर काँग्रेसला नवे बळ मिळत असल्याचे दिसून येत आहे. दुर्राणी हे पुरोगामी आणि सेक्युलर विचारांचे नेते म्हणून जिल्ह्यात ओळखले जातात. त्यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर विरोधकांमध्ये नव्या चिंतेचे वातावरण आहे. राजकीय समीकरण बदलण्याची चिन्हे. पाथरी विधानसभा क्षेत्रात सध्या सत्ताधारी गटाचे वर्चस्व असले तरी दुर्राणींच्या काँग्रेस प्रवेशामुळे आणि जिल्हाध्यक्ष पदाच्या शक्यतेमुळे राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसकडून दुर्राणींच्या नेतृत्वाखाली नव्या जोमाने लढाई होईल, असा पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. अंतिम निर्णयाची सर्वांनाच प्रतीक्षा. आता जिल्हाभरातील काँग्रेस कार्यकर्त्यांचे लक्ष राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांकडे लागले असून बाबाजानी दुर्राणी यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर झाल्यास काँग्रेसमध्ये नव्या ऊर्जेचा संचार होईल, अशी प्रतिक्रिया तळागाळातील कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी परवेश शेख, परभणी.